नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 8 मार्च 2024 शुक्रवारचा दिवस, या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करण्याचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये कसाही आणि कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो या उपायामुळे निघून जाणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्री म्हणजे काय, तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस असतो असं म्हटलं जातं. शिवरात्रीच्या एका प्रहरी भगवान शिवशंकर विश्रांती घेतात. शिवशंकरांच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असं म्हटलं जातं. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र असलेली तिथी कोणती असेल तर ती म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये शिवतत्व जे आहे ते खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे आपण या दिवशी वेगवेगळे उपाय केले किंवा आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण काही गोष्टी केल्या तर त्या नक्कीच सफल होतात. भगवान शिवशंकर आपल्या सेवेने प्रभावित होतात, प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपली इच्छापूर्तीसुद्धा अगदी जलद गतीने पूर्ण होते. आता मी तुम्हाला महाशिवरात्रीचा हा उपाय नेमका कधी सुरू करायचा आहे हे समजावून सांगते. महाशिवरात्रीचा उपवास आपण संपूर्ण 24 तासासाठी करतो. तर यंदा आपल्याला 8 तारखेच्या दिवसभर रात्रभर उपवास करून 9 तारखेला हा उपवास सोडायचा आहे. बरेच जण महाशिवरात्रीची पूजा फक्त सकाळीच करतात आणि संध्याकाळी फक्त त्या पूजा मांडणीजवळ किंवा देवाजवळ दिवा लावतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. पण खरं तर महाशिवरात्रीच्या नावातच तिचा अर्थ दडलेला आहे. महाशिवरात्रीची पूजा रात्री करण्याला विशेष महत्त्व आहे. 4 प्रहरांमध्ये ही पूजा केली जाते. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. प्रत्येक प्रहर हा 3 तासाचा असतो. प्रत्येक प्रहरामध्ये शिवलिंगावर अभिषेक केला जातो आणि एक विशिष्ट मंत्रसुद्धा म्हटला जातो. आणि अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा असतो त्या दिवशी सकाळी शेवटच्या प्रहराची पूजा करून आपल्याला नंतर उपवास सोडायचा असतो. तर पितृदोषाचा जो काही उपाय आहे तो आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळापासून सुरू करायचा आहे. आता तुम्ही महाशिवरात्रीच्या प्रदोष काळामध्ये काय करायचं आहे, तुमच्या पाण्याच्या भांड्याजवळ म्हणजे तुमचा पाण्याचा माठ असेल, पाण्याचा हंडा असेल किंवा ज्या भांड्यात तुम्ही पिण्याचं पाणी ठेवतात त्या भांड्याजवळ तुम्हाला एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे. तो तांदळाचा दाणा तुम्ही साळीसह ठेवायचा आहे. एकच तांदूळ घ्यायचा आणि साळीसह तांदूळ तुम्हाला त्या पाण्याच्या भांड्याजवळ ठेवायचा आहे. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये सुद्धा तो ठेवू शकता किंवा तुमचं जर लक्ष राहणार असेल की हा तांदळाचा दाणा किंवा तांदळाची जी काही साळ आहे ती कुठेही जाणार नाही, तर मग तुम्ही डायरेक्ट तसाही ठेवून दिला तरी चालेल. आता हे तुम्ही ठरवायचं आहे, तुम्हाला ती साळ जी आहे तांदळाची ती भांड्यात ठेवायची आहे एखाद्या की डायरेक्ट पाण्याच्या भांड्याजवळ ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने प्रदोष काळामध्ये तुम्ही एकदा ती तांदळाची साळ ठेवली की त्यानंतर तुम्हाला जी काही शिवलिंगाची पूजा वगैरे करायची आहे, ती तुम्ही करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही ती मांडलेली पूजा उचलता किंवा उपवास सोडायचा आहे म्हणून पुन्हा एकदा शिवलिंगाची पूजा करतात, तर तेव्हा तुम्ही जो काही पाण्याच्या भांड्याजवळ तांदळाचा दाणा ठेवलेला होता, तांदळाची साळ ठेवलेली होती, ती तुम्हाला उचलायची आहे आणि शिवलिंगावर तुम्हाला ही तांदळाची साळ म्हणजे तांदळा साळ जी आहे तिचं ते वरचं कवर आवरण काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये जो काही तांदूळ निघेल तो तुम्हाला शिवलिंगावर वाहायचा आहे. तो तांदूळ शिवलिंगावर वाहत असताना तुम्हाला स्वधा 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 असं 5 वेळा म्हणायचं आहे. तुमच्या पित्रांचं सुद्धा स्मरण करायचं आहे. तुमचा कसाही आणि कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो या मंत्रामुळे निघून जाणार आहे. आपल्या घराण्याचे जे काही पित्र असतात ते बऱ्याच वेळा असंतुष्ट असतात किंवा त्यांचा आत्मा जो आहे तो अतृप्त राहिलेला असतो आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच प्रकारचे त्रास सहन करावे लागतात. आपल्या कार्यामध्ये किंवा आपण हाती घेतलेल्या कामामध्ये आपल्याला अडचणी येतात आणि आपलं कोणतंच काम सफल होत नाही, त्यामुळे बऱ्याच अडचणींचा आपण सामना करत असतो. तर महाशिवरात्री जी आहे ती त्रयोदशीयुक्त चतुर्दशी असते आणि महाशिवरात्रीच्या व्रताची सांगता आपण अमावस्येच्या दिवशी करतो. अमावस्येच्या दिवशी बरेच असे उपाय केले जातात की ते पितृदोष संपवण्यासाठी करतात. म्हणून आपल्याला प्रदोष काळामध्ये ही तांदळाची साळ आपल्या पाण्याच्या भांड्याजवळ ठेवायची आहे आणि पितृदोष संपवण्यासाठी आपण बऱ्याच प्रकारचं अन्नदान किंवा मग गोरगरीब लोकांना म्हणजे पाण्याचा साठा कसा उपलब्ध होईल अशा पद्धतीचे सुद्धा उपाय करत असतो. बरेच जण जेव्हा जेव्हा अमावस्या, पौर्णिमा, एकादशी या तिथी येतात तर पाण्याच्या भांड्याजवळ एक दिवा आवर्जून लावतात, तर ते सगळं याच कारणासाठी असतं. म्हणून आपल्याला हा जो काही तांदळाचा दाणा आहे तो पितरांच्या शांतीसाठी, पितरांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठीच तो पाण्याच्या भांड्याजवळ रात्रभर ठेवायचा आहे. आणि महादेवाची जी काही पिंड असते, शिवलिंग जे असतं, तर तिची जी न्हाणी असते म्हणजे जिथून तो लांबट जो भाग असतो जिथून आपण शिवलिंगावर जे काही पाणी वाहतो किंवा जे काही द्रवपदार्थ वाहतो आणि ते खाली गंगेकडे जातात वाहून असं म्हणतात, तर तिथेच म्हणजे जिथे आपण फक्त अर्धीच प्रदक्षिणा करून मागे येतो तर ती सोमसूत्री प्रदक्षिणा आपण यासाठीच म्हणतो की तिथे पितृगण त्या शिवलिंगापाशी बसलेले असतात आणि त्यांना आपण ओलांडून जाऊ नये किंवा मग त्या गंगेच्या पाण्याला आपण ओलांडून जाऊ नये. तर मग महाशिवरात्रीची तिथी एवढी मोठी आहे की त्यामुळे आपण पितरांच्यासाठी हा उपाय केला तर पितृगणसुद्धा तिथे महादेवांच्या सेवेला बसलेलेच असतात, तर तेही नक्की तृप्त होतील. त्यामुळे हा जो काही उपाय आहे तांदळाच्या दाण्याचा तो तुम्हाला नक्की करायचा आहे. तुम्हाला या उपायाने खूप फरक पडेल, कारण महाशिवरात्रीची तिथीच अशी आहे की या दिवशी आपण अगदी छोट्यात छोटी सेवा महादेवांची अगदी मनापासून केली तरी पण आपल्या इच्छांची पूर्तता नक्कीच होते. आपल्या पाठीमागे ज्या काही समस्या लागलेल्या असतात तर त्यासुद्धा दूर निघून जातात.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगितला तो तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळापासून नक्की सुरू करा आणि जेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे त्या अगोदर तुम्ही पुन्हा एकदा शिवलिंगाची पूजा कराल तेव्हा तो तांदूळ शिवलिंगावर वाहायला विसरू नका. जो काही मंत्र सांगितला तो 5 वेळा म्हणायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.